ही जी भरगच्च मोठी आणि जुनी बाजार मंडई दिसत आहे, ही आहे मूर्तिजापूरची बाजार मंडई. तर आम्ही हे तुम्हाला कशासाठी दाखवत आहे? नमस्कार, मी प्रांजली आणि आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आमचा दोन दिवसाचा टूर. आम्ही जे दोन दिवस फिरायला गेलो ते जर्नी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथून आम्ही नगरला गेलो. तिथे म्हणजे आम्ही इथून सात वाजता निघालो, तर तिथे आम्ही एक वाजता पोचलो. समृद्धीने गेलो आम्ही. रात्रीचा टाईम होता, संध्याकाळी सातला निघालेलो होतो. तर बघू शकता तुम्ही, एवढा छान व्ह्यू आणि एवढं छान थंड वातावरण होतं, त्याच्यामुळं छान वाटत होतं संध्याकाळी प्रवास करताना. आणि माझे असे ब्लॉग, छोटे छोटे ब्लॉग बनवते मी, ते जर का तुम्हाला आवडत असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट्समध्ये सांगा कसे ब्लॉग बनवायचे. तिथे पोचल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी शिव गोरखनाथ म्हणून गड आहे तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर खूप छान व्ह्यू आहे, डोंगरावर आहे मंदिर शिव गोरखनाथचं. नवनाथांपैकी एक नाथ आहे जे गोरखनाथ आहे, त्यांचं मंदिर आहे. तिथे वर चढावं लागतं. तिथे गेल्यानंतर कार पार्किंग केली जे फ्रीमध्ये आहे आणि तिथे गेल्यानंतर वर चढायचं असतं. वर चढलो आम्ही, खूप लांब आणि समोर गेल्यानंतर पायऱ्या आहे, त्याला थोडासा रस्ता जातो आणि समोर गेल्यानंतर पायऱ्या आहे. तर गे तिथे गेल्यानंतर वर चढलो आणि तिथे गेल्यावर दगडाचं मंदिर आहे. फार जुनंही मंदिर नाही आहे, पण दगडाचं आहे, त्याच्यामुळं थंड आणि शांत वाटतं तिथं. तिथं गेल्यानंतर त्यांचे अध्याय आहेत भिंतीवर, कोणत्या अध्यायाचे वाचन केल्याने कोणते फळ मिळते हे तिथे दाखवलेलं आहे. दर्शन घेतलं, प्रसाद वगैरे घेतला आणि तिथे थोड्या वेळ बसलो, फोटोशूट केला, मुलांनी छान आनंद घेतला, कारण की परिसर छान होता, मुलं छान खेळले. त्याच्यानंतर तिथून आम्ही चार वाजता निघालो. दोन हो दोन ते तीन वाज वाजता पोचलो आणि चार वाजता तिथून निघालो. तिथे निघाल्यानंतर खूप छान व्ह्यू होता. उन्हाळ्याचं वातावरण होतं, परंतु वातावरण थोडंसं थंड झाल्यामुळं हवा छान होती, परंतु हिरवळ बिलकुलच नव्हती. आणि तिथून आम्ही दोन ते अडीच किलोमीटर अंतरावर गेलो आणि गेल्यानंतर आम्हाला सीतेची बाथरूम म्हणजे सीतेची न्हाणी पाहायची होती. तर तिथे आम्ही गेलो आणि आम्हाला आधी तर रस्ताच चुकलो होतो, कारण की आम्हाला सीतेची न्हाणी कुठे आहे हे ॲक्च्युली कोणी सांगायला तिथे दिसलंच नाही. तर आम्ही शोधत शोधत गेलो आणि फायनली आम्हाला सीतेची न्हाणी दिसली आणि तिथे आम्ही एक दोन म्हणजे एक एक दोन वेळा पडलो आणि नंतर आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर तिथे काही नाही आहे. आधी पावसाळ्यात छान असेल, पण आता काहीच नव्हतं तिथे पाहण्यासारखं. तर तिथे राम जेव्हा वनवासात असताना दोन दिवस ऋषींना भेटायसाठी आले, तर तेव्हा दोन दिवस त्यांनी तिथे मुक्काम केलेलं होतं, म्हणजे राहिलेले होते.
ते इथे गरम पाण्याचा झरा आहे, तर त्याला रामकुंड म्हणतात. आणि तो एका ऋषीला आजार झाला होता, त्यासाठी त्यांनी तो रामकुंड, जिवंत रामकुंड गरम पाण्याचा केलेला होता. माझे व्हिडिओ आवडत असतील तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी अजून चांगले चांगले व्हिडिओ अपलोड करेल आणि तुमच्यापर्यंत पोचू शकेल. जिथे श्रीरामाचे दोन दिवसासाठी चरण लागले त्या ठिकाणी आम्ही गेलो. ते ते त्यासाठी भाग्यच लागतं. तर आम्ही तिथे मस्त मजा केली, मुलांनी पण मजा केली, शांत बसलो आणि फॅमिलीसोबत एक एक वेगळंच असं म्हणजे वातावरण असतं. फॅमिली म्हणजे family time म्हणजे ए वन टाईम असतो मुलांसाठी, आपल्यासाठी आणि लाईफमध्ये याच्याशिवाय काहीच नाही, मला तरी असं वाटते. तर आमची फॅमिली छोटीशी फॅमिली आहे, छान फॅमिली आहे. तर आम्ही तिथून दुसऱ्या दिवशी आणि आम्हाला वेळ भेटावा म्हणून शाहूची आजी म्हणजे आमची माझ्या सासूबाई ह्या माझ्या लहान मुलाला बघत होत्या तिकडे युवराजला, आणि त्यांच्यामुळं आम्हाला एवढी मस्ती मजा करायला भेटली. फॅमिली असं असते, एकमेकांना खूप सपोर्ट करतात. फॅमिली म्हणजे एक वेगळंच असते, <laughs> ते तुम्हाला शब्दात सांगताच येत नाही. आम्ही तिथे मजा केली, तिथे बराच वेळ वेळ घालवला. त्याच्यानंतर आम्ही तिथून चार वाजता निघालो, कारण की आम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळीच गावाला जायचं होतं. आणि आम्ही तिथून निघालो, सकाळी चार वाजता निघालो आणि चार वाजता निघाल्यानंतर आम्ही अकोल्याला आठ साडेआठ ते नऊ वाजता पोचलो. सॉरी, नऊ वाजता आम्ही अकोल्याला पोचलो. आणि असा आमचा दोन दिवसाचा टूर झाला. तो कसा वाटला तुम्ही मला नक्कीच नक्की सांगा. बाय. आणि माझ्या चॅनलची ब्लॉगची सुरुवात आहे, तर त्यासाठी मला तुमच्या सपोर्टची खूप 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 गरज आहे. तर माझ्या चॅनलला तुम्ही प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त.